Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुळजापूरकरांच्या जिव्हाळ्यांचा व मूलभूत असा पाणी प्रश्न, घंटागाडी स्वच्छतेसह विविध प्रश्नांवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मधुकर शेळके यांनी आज महानगरपालिका प्रशासनाला निवेदन दिलेले आहे. माहितीस्तव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सादर केलेले आहे. तुळजापूर शहरवासियांना प्रचंड त्रासावी अवहेलना नगरपरिषद प्रशासनाकडून सुरू होत असून 2 ते 3 महिन्यापासून व अस्वच्छता पाणी शहरात सोडण्याचा महाप्रताप नगरपरिषद करत असून तो तात्काळ थांबवा व शहरवासियांना किमान 2 दिवसाला स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा. त्याचबरोबर शहर कचरा गोळा करण्यासाठी नियमित घंटागाडी फक्त नावालाच आहे की काय असे वाटते, नियमित आढळून येत नाही. तर दररोज नियमित घंटागाडी तात्काळ सुरू करण्यात यावी. शहरात जागोजागी असलेले कचऱ्याचे ठिकाण उचलण्यात यावे. तसेच कचरा कचराकुंडी जागोजागी ठेवण्यात यावी. शहरातील नाल्या स्वच्छता करण्यात याव्या, अशी मागणी इंटक जिल्हाध्यक्ष श्री मधुकर शेळके यांनी नगर परिषद व जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन मागणी केलेली आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.